लाडक्या भावांची, बहिणींची, सगळ्यांची होती. संजयला म्हणालो, अरे बाबा, तो जो आपला लाडक्या बहिणींचा कार्यक्रम आहे तिथले सगळे लोक इकडे आले तर तिकडे कोण आहे? तर म्हणाला, हे तिकडे अगदी मंडप गच्च फुल भरलाय, बहिणींना देखील बसायला जागा उरली नाही, सगळा मंडप आणि महासागर उसळलाय. आणि खऱ्या अर्थाने इथं आल्यानंतर तेच पाहतोय. आणि म्हणून माझ्या साऱ्या लाडक्या बहिणींना देखील माझा नमस्कार, मनापासून आपल्याला धन्यवाद. मीडियाचे लोक जरा लाडक्या बहिणींच्या मध्ये येत आहेत तिथं थोडेसे, थोडे जर तुम्ही खाली बसले तर मीडियावाले बरोबर बरं होईल. आणि आज खऱ्या अर्थाने मी आपल्याला एवढंच सांगेन की राज्याचा मुख्यमंत्री झालो तेव्हा जेवढा आनंद झाला नव्हता तेवढा या माझ्या लाडक्या बहीण योजनेमध्ये येताना आनंद होतोय, आनंद झालाय. कारण या प्रतिसाद जो आहे आपला, तुमच्या चेहऱ्यावरच, तुमच्या डोळ्यातल्या आणि तुमचं राखी बांधणं असेल आणि या ठिकाणी स्वागत करणं असेल, यामधून जी काय माया आणि प्रेम या तुमच्या भावांच्या बद्दल आपण व्यक्त करता ते पाहून असं वाटतं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यशस्वी झाली, सुपरहिट झाली आणि सगळे रेकॉर्ड या योजनेमुळे मोडून पडले. आणि खऱ्या अर्थाने मी आपल्याला एवढंच सांगतो, काही लोक ही योजना बंद करण्यासाठी हायकोर्टात गेले, काही लोक नागपूरच्या कोर्टात गेले. आमचे दिलीप वळसे पाटील पण इथे आहेत, शिंगणे साहेब पण आहेत, मगाशी त्यांचं नाव राहून गेलं. आणि काही लोकांनी नागपूरच्या कोर्टात वडपल्ली का काहीतरी नाव आहे त्याचं, तो कोर्टात गेला आणि कालच या योजनेला विरोध करणाऱ्यांनी एक आमदार काँग्रेसचे सुनील केदार, काँग्रेसचा सरकार आलं की लाडकी बहीण योजना आम्ही बंद करू असं वक्तव्य केलं. काही लोक म्हणतात 1,500मध्ये तुम्ही काय महिलांना खरेदी करणार आहात, विकत घेणार आहात, लाच देणार आहात, काही बोलायला लागले. माझ्या बहिणींचा अपमान करणाऱ्यांना थोडी तरी जनाची नाहीतरी मनाची बाजली पाहिजे होती. खरं म्हणजे आम्ही ही योजना जी आहे ही योजना सुरू करत असताना काही लोकांना वाटलं ही फसवी योजना आहे, ही फक्त निवडणुकीपुरते चुनाव जुमला आहे. परंतु जेव्हा तुम्हालाही वाटलं नसेल की एवढ्या लवकर पैसे खात्यात येतील. काही लोक निवडणुकीमध्ये बोलतात खट खटाखट खट खटाखट पैसे जमा करा आणि नंतर म्हणतात प्रिंटिंग मिस्टेक झाली. परंतु महायुती सरकार आम्ही कधी असं म्हणणार नाही, कारण आम्ही जे बोललो ते केलं आणि पटापट तुमच्या खात्यात पैसे जमा झाले. एवढ्या लवकर, एवढ्या विक्रमी वेळात, कमी वेळात महिलांच्या, माझ्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणारी ही ऐतिहासिक ही पहिली योजना आहे, हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो. दिलेला शब्द पाळणार हे आपले सरकार आहे. आणि म्हणून आज काही लोक सुरुवात झाल्यानंतर योजनेला बदनाम करत होते, म्हणाले पैसे येणार नाहीत. जसे पैसे खात्यात आले की काही लोक म्हणाले पटापट पैसे काढून घ्या, नाही तर सरकार काढून घेईल. अरे बाबा, हे देणार सरकार आहे, ही देना बँक आहे, हे घेणार सरकार नाही. आतापर्यंत यापूर्वीच सरकार हप्ते घेणार होतं, हे सरकार तुमच्या खात्यात हप्ते भरणार सरकार आहे. याचा आम्हाला अभिमान आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. खरं म्हणजे ही योजना एवढी बदनाम करता येईल तेवढी केली. आणि नागपूरमध्ये कोर्टात कोण गेले? तेच काँग्रेसचाच माणूस. कालही कोणीतरी म्हणालं योजना बंद होईल, तेही काँग्रेसचे लोक, महाविकास आघाडीचे लोक. गेल्या काँग्रेसने गेल्या 60 वर्षात देशाचं वाटोळं केलं, त्या काँग्रेसला माझ्या लाडक्या बहिणींचा सुखी संसार कसा आवडणार? आणि म्हणून त्यांच्याकडून आपण काय अपेक्षित धरणार? आणि म्हणून मी एवढंच सांगतो माझ्या बहिणींनो, अशा विरोधकांशी कशाला ठेवायचं नातं, कायमचं बंद करा त्यांचं खातं. आणि म्हणून जे लोक, या लोकांनी माझ्या बहिणींच्या या अतिशय महत्वाच्या योजनेत खोडा घालण्याचा प्रयत्न केलाय, त्या लोकांना माझ्या या बहिणी योग्य वेळेला जोडा दाखवल्याशिवाय राहणार नाहीत, असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो.
खरं म्हणजे कालच कोणीतरी म्हणाल की या योजनेचा काय फायदा काय होणार नाही, जनतेवर, माझ्या बहिणींवर, महिलांवर काय परिणाम होणार नाही. परंतु मी त्यांना सांगतो, एवढंच सांगतो की कोणत्याही राजकीय लाभासाठी ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केलेली नाही. राज्यातल्या माता भगिनींच्या आयुष्यात सुखाचे समाधानाचे दिवस आले पाहिजे, हीच आमची भावना आहे. आणि म्हणून या योजनेसाठी मगाशी अजितदादांनी सांगितलं की पूर्ण 33,000 कोटी या योजनेसाठी आम्ही बाजूला काढलेले आहे. आणि तुम्हाला एवढंच सांगतो की ही योजना ही कायम सुरू राहील. याचं कारण आपल्याला सांगतो, तुम्ही जेवढं बळ या सरकारला द्याल, आम्ही 1,500वर थांबणार नाही. तुम्ही ताकद दिली तर 1,500ची, कारण आम्ही